हे असं झालं की जर रोज त्याला कोणतरी आपल्यातला आमदार फोन करून, हा आता आम्ही असं असं करणार आहे बरं का, तुम्ही आता सांगायला हरकत नाही.
विधान परिषदेच्या रिक्त होणाऱ्या जागांसाठी 12 जुलैला मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीची कामगिरी सुमार झाली. मिशन 45 हाती घेणाऱ्या महायुतीला केवळ 17 जागा मिळवता आल्या. यानंतर होणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुती काय करणार याकडे लक्ष लागलंय. विधानसभेत सध्या 274 आमदार आहेत. आमदारांचं निलंबन, काही आमदार लोकसभेवर गेल्यानं 14 जागा रिक्त झाल्यात. विधान परिषदेचे 11 सदस्य 27 जुलैला निवृत्त होत आहेत. यातील 4 भाजपचे, 2 काँग्रेसचे आहेत. तर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेकाप आणि रासपचा प्रत्येकी एक आमदार आहे. लोकसभेच्या निकालानंतर महायुतीत सुंदोपसुंदी सुरू आहे. भाजप आणि शिंदे सेनेत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस विरोधी नाराजी आहे. राष्ट्रवादीला 4 पैकी केवळ एक जागा जिंकता आली आहे. राष्ट्रवादीच्या आमदारांनी महायुतीच्या उमेदवारांचं काम केलं नसल्याचा शिंदे सेना आणि भाजपमधील नेत्यांचा दावा आहे. लोकसभेच्या निकालानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील अनेक आमदार शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याचं बोललं जातंय. पावसाळी अधिवेशनानंतर दादा गटाचे 18-19 आमदार घरवापसी करणार असल्याचा दावा आमदार रोहित पवारांनी केलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत गुप्त मतदान असतं, त्यामुळे राष्ट्रवादीचे आमदार क्रॉस वोटिंग करू शकतात. तसं झाल्यास अजित पवारांवर नामुष्की ओढावू शकते. गेल्या काही दिवसांपासून भाजपनं अजित पवारांपासून अंतर राखण्यास सुरुवात केली आहे. संघाचं मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझरनं लोकसभेतील पराभवाला अजित पवारांना जबाबदार धरलं. भाजप राष्ट्रवादी युतीची काय गरज होती असा सवाल ऑर्गनायझरमधून उपस्थित करण्यात आला. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांनी गेल्याच आठवड्यात राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यावेळी विधिमंडळात त्यांच्यासोबत केवळ राष्ट्रवादीचे नेते उपस्थित होते. भाजप शिंदे सेनेतला एकही नेता त्यावेळी हजर नव्हता. त्यामुळे भाजपसह शिंदे सेनेनं दादांपासून अंतर राखण्यास सुरुवात केल्याची चर्चा आहे. आता विधान परिषदेच्या निवडणुकीत अजित पवारांचे आमदार काय करतात याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news 24.